बांबूच्या संदर्भात आमचे पाशा पटेलजी आणि विवेक पंडितजी यांनी गेले 2 महिने सातत्याने जिल्ह्यामध्ये प्रबोधन प्रशिक्षण केलेलं आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून बांबू मिशनच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात नरेगाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. आमचा जो शेतकरी आहे, या शेतकऱ्याला विशेषतः भाताचा शेतकरी आहे, आदिवासी शेतकरी आहे, छोटी जमीन असलेला शेतकरी आहे, एक पीक घेणारा शेतकरी आहे, अशा सगळ्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये जर परिवर्तन घडवायचं असेल तर बांबू मिशननं ते परिवर्तन होऊ शकतं. बांबू हा त्यांच्या जीवनामध्ये समृद्धी आणू शकतो. आपण मगाशी व्हिडिओमध्ये बघितलं, एकीकडे बांबूच्या माध्यमातून पर्यावरणाचं संरक्षण तर होणारच आहे, पण आमच्या सामान्य शेतकऱ्याच्या जीवनातही समृद्धी आणली जाणार आहे. त्या बांबू मिशनची सुरुवात देखील आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण केली.